शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव संजय गाढवे. आपल्या सगळ्यांना माझा परिचय आहे कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टचा संस्थापक म्हणून. गेले 5 वर्ष शेतकऱ्यांच्या सोबत आपण शेतकऱ्याच्या बांधावर जातोय, शेतात जातोय, शेतकऱ्याला समजून सांगतोय का शेतीतला उत्पादन खर्च कमी कसा करायचा, शेतीमध्ये उत्पादन वाढीची कारणं शोधून त्याच्यावर योग्य काम करून तो उत्पादन खर्च कमी करून त्याचं उत्पन्न कसं वाढवायचं, याच्यावर आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज आपल्याला पुन्हा एकदा अशाच एका यशस्वी शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन त्या शेतकऱ्याची यशोगाथा ऐकायची. अतिशय समाधानी शेतकऱ्यांचा चेहरा मला आज पुन्हा एकदा दाखवायला आवडेल. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मी सोमनाथ बाबाजी घोलप, राहणार आळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आपण किती वर्ष कांदा घेता?
आता सर माझ्या हिशोबाने कमीत कमी 7 ते 8 वर्ष होऊन गेलेत, कमीत कमी 10 वर्ष.
म्हणजे तुमचा कांद्यातला अनुभव हा फार भरपूर आहे.
हो हो हो, भरपूर आहे.
गेले 7 ते 8 वर्ष घोलप साहेब कांदा घेत आहेत. मग गेल्या वर्षी तुम्ही कांदा घेत होते आणि ह्या वर्षी कांदा घेताय, याच्यामध्ये हे जे पीक आता दिसतंय हे 60 दिवसाचं पीक आहे, बरोबर की नाही?
हो, 60 दिवसाचं.
हे 60 दिवसाच्या पिकामध्ये गेल्या वर्षीच्या पिकात आणि आत्ताच्या पिकामध्ये फरक काय दिसला तुम्हाला?
गेल्या वर्षी असं झालं होतं, साईजचे पातीचे जे फुटवे ते कमकुवत होते.
हां,
कमकुवत असल्यामुळं खालचे पोगर व्यवस्थित बनला नव्हता आणि पोगर व्यवस्थित न बनल्यामुळं खाली कांद्याची साईज मिडियम निघली, म्हणजे असं काही बंपर साईज निघली नाही, एकदम असे छोटे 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 निघले.
बनला नव्हता. छोटी छोटी साईज निघली.
कारण त्याचे पातीला जे खालचे मुळे तेच कमकुवत झालं होतं. ते कमकुवत झाल्यामुळं वरचा सगळा स्टॉप हे झाला होता, शांत झाला होता.
महत्त्वाचा विषय मला तुम्हाला या ठिकाणी समजून सांगायचं की शेतकरी मित्रांना मी जेव्हा भेटलो तेव्हा एक स्पष्टपणे सांगितलं होतं की बाबा योग्य नियोजन आपण करू.
योग्य.
आणि मी मग तुम्हाला सल्ले दिले, अगदी बेसल डोस काय असला पाहिजे इथपासून मी तुम्हाला सल्ला दिला.
हो,
त्या बेसल डोसनंतर त्या कांद्यामध्ये पाथींचे फुटवे कसे झाले पाहिजेत, पांढऱ्या मुळांची वाढ कशी झाली पाहिजे, पहिल्या महिन्याचं नियोजन काय असलं पाहिजे, दुसऱ्या महिन्याचं काय नियोजन असलं पाहिजे, याच्यावरती मी तुम्हाला सल्ला दिला.
हो, कशी काय
तर आपण पहिल्या महिन्यासाठी आपण काय केलं तर पहिल्या महिन्यामध्ये पाथींचे फुटवे करण्यासाठी आपण काम केलं.
बरोबर. पहिल्या हो, निश्चित.
काय काम केलं तर आपण एक ऑर्गॅनिक ग्रेडचा फॉस्फरस आणि ऑर्गॅनिक ग्रेडचं नत्र याचा फवारा दिला.
हो, नत्र फवारा दिला आणि दुसऱ्या पाण्यावर आपण A1 booster हे आपण पाण्यामार्फत दिलं.
पांढऱ्या मुळाची वाढ होण्यासाठी एक असं प्रॉडक्ट की जे पांढऱ्या मुळांच्या वाढीला चालना देते, तर त्याचं नाव A1 soil booster आहे.
हो
ते प्रॉडक्ट आपण जमिनीतून दिलं.
हो
तर सगळ्यात महत्त्वाचं काम काय केलं असेल तर ह्या पाण्याचा आणि मातीचा pH maintain करणारे घटक आपण या ठिकाणी सोडले.
हो, म्हणजे मातीची जी क्षमता आहे ना ती तुम्हाला सांगतो बघा साहेब, अशी भुसभुशीत झाली.
म्हणजे तुम्हाला बारा देताना काय वाटलं?
हो, बारा देताना असं वाटलं ना का मातीच आहे का नाही, अशी भुसभुशीत झाली, अशी कडक, अशी कडक होती.
हा, यापूर्वी ह्याच जमिनीतली माती कशी होती? कडक होती,
असं जरी आपण बारा द्यायला जरी गेलो तरी असे त्याचे असे हेच नाही, ढेकळच निघायचे.
ढेकळं निघायची. हां, मग आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की जमीन भुसभुशीत झाल्यामुळे तुम्ही जो खताचा डोस टाकला हा गेल्या वर्षापेक्षा जास्ती टाकला का कमी टाकला?
हो, नाही, एकदम कमी टाकला.
हा,
गेल्या वर्षाच्या तुलनेपेक्षा औंधान्या फार कमीत निम्म्याने म्हणलं तरी अडचण नाही.
हां, मग तो खताचा डोस तुम्ही कमी टाकल्यामुळं काय झालं की तुमचा खर्च वाचला आणि तोच खताचा डोस अपटेक झाल्यासारखा तुमच्या लक्षात येतंय की अपटेक झालेला आहे,
हो. हो, निश्चित निश्चित. निश्चित आपण जी खतं टाकली ती परिपक्व मालाला मिळालेली परिपक्व.
मिळालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला ह्या ठिकाणी काय, आपण नुसतं बोलतोय पण हे ॲक्च्युली परिणाम काय आहे त्याचा हे जर पाहायचं असेल तर मी नेहमी सांगत असतो की जितक्या पाथी तितक्या पाकळ्या आणि जितक्या पाकळ्या तितकी फुगवण.
हो. हो.
60 दिवसाचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, 60 दिवसाचा प्लॉट आहे आणि 60व्या दिवशी ह्या कांद्याला ज्या वाढलेल्या पाथी आहेत त्या आणि त्याच्यामुळं खाली आलेली साईज आहे ना, या दोन्हीचा चमत्कार आपल्याला या ठिकाणी बघायचा असेल तर आपण ह्या ठिकाणी बघूयात.
निश्चित समोर बघू शकतो.
हां, की आपण इथे जर आता हे पाहिलं ते 1 2 3 4 5 6 7 8 ही 9 10 11 12 13 14 15 15 16, जवळपास 15 ते 16 पाथी या ठिकाणी आलेले आहेत. आणि याचा परिणाम जर पाहायचा असेल तर आपण या ठिकाणी बघूयात की हा जो कांदा आहे हा आताच ह्या साईजचा बनलेला आहे. म्हणजे ज्या साईज आपण इथून पाठीमागच्या काळात हा साईज बऱ्यापैकी हार्वेस्टिंगच्या काळात निघत होता, हा 60व्या दिवशी हा कांदा जो आहे ना हा कांदा ह्या साईजचा बनलेला आहे.
हो हो.
कांद्यामध्ये 4 प्रकारच्या साईज जर आपण बघितल्या तर कांद्याची साईज जी आहे ना ही साईज 4 प्रकारे आपण हार्वेस्टिंग करताना पाहतो. तुम्ही पण नेहमी अनुभवात घेतला असेल की कांदा काढताना पहिली चिंगळी कांदा निघतो, नंतर गोलटी निघतो, नंतर मीडियम साईजचा निघतो आणि नंतर बंपर म्हणजे ज्याला आपण गोळा कांदा म्हणतो.
हो, निश्चित निश्चित. हो. गोल्टी निघ आणि मग बंपर निघतो. हो हो हो
आता तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये काय जाणवणार, ह्या वर्षी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कांदा हा मोठ्या साईजचा किती टक्के दिसतोय?
हो. कमीत कमी आता माझ्या माहितीप्रमाणे एक 80-85% तर पार गॅरंटेड.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, 80-85% कांदा हा मीडियम आणि गोळा साईजमध्ये निघणार आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा, गोळा साईज म्हणजे खालचे जे मीडियम म्हणजे भुगी याचं प्रमाण जवळपास नाहीच म्हणायचं.
नाहीच्या बरोबर आहे.
टक्के लय तर लय 2-3%
हा, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आहे की तुमची गोलटी आणि जी चिंगळी कांदा आहे हे प्रमाण जर कांद्याचं कमी झालं तर तुमच्या कांद्यामध्ये तुमची साईज आणि वजन याला निश्चितपणे हा फरक पडणार आहे. मग मला तुम्ही सांगा, हा 1 एकराचा प्लॉट आहे, म्हणजे 3 प्लॉट आहेत, हा एक पहिला प्लॉट, हा मधला प्लॉट आणि वरचा प्लॉट मिळून 1 एकर आहे.
फरक पडणार आहे. हो हो. एक एकर.
गेल्या वर्षी तुम्ही ह्या ठिकाणी किती उत्पादन घेतलं होतं?
आता गेल्या वर्षाची एक साधारण 215 ते 220 पिशवी निघले एकरी.
एका एकरात निघली होती. आता ह्या वर्षी तुम्ही ह्या प्लॉटमधून उत्पादन काढणारच आहे, हे आता तुमचा काय अंदाज आहे की बा आपल्याला किती पिशवी निघायला पाहिजे?
हो. आता माझा अंदाज आहे कमीत कमी 300 ते 325, त्याच्या आत तर नाही येणार.
हां, 300 ते 325 पिशवी शेतकऱ्यांचा अंदाज आहे, पण वैयक्तिक माझा अनुभव सांगतो की ह्या प्लॉटमध्ये 350च्या वरती पिशवी आपण आरामात काढू, कारण आपण गेल्या अनेक वर्षाचं जे काही काम करतोय त्याच्यावरून, आणि तरीसुद्धा ह्या कांद्याला पहिल्या दिवसापासून आपण ट्रीटमेंट दिलेली नाही आहे.
दिलेलं नाही.
पहिले 15 दिवस त्यांनी त्यांच्या मनानेच ट्रीटमेंट दिली होती, नंतरची ट्रीटमेंट आपण दिली.
हो हो हो.
पण जर का पहिल्या दिवसापासून सुद्धा ट्रीटमेंट दिलेले प्लॉट आपल्याकडं आहेत, तर तो प्लॉट तुमचा कसा आहे?
आहेत ना, आहेत ना. तोही प्लॉट ना आले, तोही प्लॉट भारी आहे.
तो प्लॉट सगळ्यात भारी, आणि आपण त्याही प्लॉटचा एक व्हिडिओ याच्यानंतर काढणारच आहोत.
हा, तोही प्लॉट भारी आहे. हा, तोही प्लॉट भारी आहे.
त्या प्लॉटमध्ये निश्चितपणे
तो आपला 2-2.25 एकरचा प्लॉट आहे, तोही भारी आहे.
हा त्या प्लॉट
आणि त्याच्यानंतर तिसरा प्लॉट ते साधारण एक 1.5 एकरचा आहे.
1.5 एकरचा आहे.
असे तिन्ही प्लॉट आपण
त्या प्लॉटमध्ये निश्चितपणे 350पेक्षा जास्त 400 पिशव्यापर्यंत आपण त्या प्लॉटमध्ये आपण आरामात उत्पादन काढणार आहे आणि त्याचा एक व्हिडिओ आपण त्यावेळेला बनवूच.
हो हो हो.
मला या ठिकाणी तुम्हाला शेतकरी मित्रांनो काय समजून सांगायचे, आता मला एक प्रश्न पण विचारायचा आहे तुम्हाला की गेल्या वर्षीचा खर्च आणि ह्या वर्षीचा खर्च याच्यामध्ये तुम्हाला काय अंतर दिसलं?
हा, लय लय मोठा फरक वाटला. आणि खर्च होऊनही म्हणजे गेल्या वर्षाच्या तुलनेपेक्षा औंधा खर्च कमी आहे आणि खर्च कमी असूनही उत्पादन निश्चित जास्त होणार आहे.
उत्पादन आपण तर पाहतोय सगळीकडे प्लॉटकडे नजर फिरवली तर निरोगी असा प्लॉट आहे.
हो, ते तर समोरच आहे. हो. हा,
मला शेतकरी मित्रांनो तुम्हाला समजून सांगायचे, फवारणी कमी होण्याचं कारण काय, तर आपण याच्यामध्ये केमिकलचा कमीत कमी वापर केलेला आहे.
कमी कमी, एकदम पूर्ण कमी.
बेसल डोसलाच काय ते थोडंसं रासायनिक खत टाकले, बाकी सगळ्याच्या सगळ्या फवारण्या असतील किंवा आपण टोटल ऑर्गॅनिक ग्रेडवरती काम केले.
हा हा हा. सगळं आपण टोटल सगळं
म्हणजे आपण याला 12-61 जरी फवारला असेल तर ते ऑर्गॅनिक ग्रेडचंच फवारलेलं आहे.
ऑर्गॅनिक.
052 34 जे फवारले ते सुद्धा ऑर्गॅनिक ग्रेडचंच फवारलेले आहे. आणि निश्चितपणे शेतामध्ये केमिकलचा फवारा टाळल्यामुळं ही पात जी आहे ना, पात हिरवीगार दिसते आणि मेंटेन दिसते.
हो हो
आणि जितकं तुम्हाला केमिकल कमी तितकी पात तुमची मेंटेन दिसणार, तितकी करप्याला कमी बळी पडणार आहे. वॉटर सोल्युबलच्या नादी लागलो तर निश्चितपणे काही काळ तुमचं पीक चांगलं दिसेल, परंतु नंतर जर चॅलेंज आलं तर निश्चितपणे ते रोगाला बळी पडायला हे प्लॉट तयार होत असतो. म्हणून मला तुम्हाला आज या ठिकाणी प्रश्न हा विचारायचा आहे, बाबा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षीचे कांदे तुमचे चांगले आहेत, कमी खर्चात तुमचे आलेले आहेत, तुम्हाला उत्पादन पण जास्त मिळणार आहे.
हो.
पण अजून एक चांगला फायदा मला तुम्हाला समजून सांगायचा किंवा तुमच्या नजरेत येतोय, हा प्लॉट आता किती दिवसाचा आहे,
हा हा हा. हे 60 दिवसाचा.
किती दिवसात हा प्लॉट हार्वेस्टिंग होणार आहे?
आता बघा, तसा एक सर्वे केला तर दरवर्षी आपण साधारण 110, 115, 120 दिवस जातात. पण माझा अंदाज आहे ह्या वर्षी 90 ते 95 किंवा लई तर लई 100 दिवस, 100 दिवसाच्या आत पूर्ण प्लॉट आपला झिरो होऊन जाईल.
शेतकरी मित्रांनो, हा विषय तुमच्या लक्षात येतोय का? आपण म्हणतो केमिकलची खतं टाकली, खूप सारी औषधं टाकली, विद्राव्य खतं टाकली, कांद्याची साईज होते, कांदा वाढतोय, कांदा हार्वेस्टिंगला येतोय. इथं तर मी नवलच ऐकतोय.
आपण कुठल्याही प्रकारचं विद्राव्य 1 लिटर विद्राव्य कधी 1 किलो वापरलेलं नाही.
हो. वापरलं नाही, वापरलेलं नाही,
बेसल डोस सोडला तर केमिकलचा वापर कुठेही केलेला, शिवाय बेसल डोस आपला कमी टाकलेला आहे.
पूर्ण नाही, झिरो आहे. हो.
आणि तरीसुद्धा एवढ्या चांगल्या प्रमाणात कांद्याची पात आहे, कांद्याची साईज आहे आणि कांदा 100 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतोय.
निश्चित.
ह्याचं कारण काय माहिती आहे? मी तुम्हाला काय सांगितलं होतं की पहिल्या महिन्यात आपण पांढरी मुळं आणि पातींची संख्या वाढवू.
हो. पातींची संख्या.
पहिल्या महिन्यातच आपल्या 10 पातीच्या वरती आपल्या पाती होत्या.
हो हो.
पहिल्या महिन्यात आम्ही पातींची संख्या वाढवली. दुसऱ्या महिन्यात आपण त्याची पोगर जाड केली.
हो, गरजाड केली.
60 दिवसाच्या आत आपला पोगर बनलाय. बघा ना, या आपण इथे एकदा परत एकदा बघू की हा जो पोगर आहे हा 60 दिवसामध्ये बनलेला आहे. झालं काय की 60व्या दिवशी आपल्याला पोगर मिळाला तर त्याच्या खाली लगेच साईज व्हायला लागली.
हो हो हो. निश्चितच.
जी साईज 70-80 दिवसात होत नाही ती साईज आपल्याला 60व्या दिवशी दिसते.
60-60 दिवसात.
आणि मग हाच जर का रेशो राहिला तर कांद्याचा प्लॉट 100 दिवसाच्या आत हार्वेस्टिंग होणार आहे. महत्त्वाचा विषय असा की योग्य वेळी योग्य व्यवस्थापन केलं, ज्याला आपण मायक्रो प्लॅनिंग म्हणतो, आणि हे जर योग्य वेळी योग्य व्यवस्थापन केलं तर अतिशय सुंदर रिझल्ट येत आहेत. मी तुम्हाला खाणारी तोंड पांढऱ्या मुळांचा सुद्धा विषय या ठिकाणी समजून सांगणार आहे की आपण पांढऱ्या मुळांची संख्या वाढवली आणि ती मेंटेन ठेवली तर काय होऊ शकतं. जमिनीमध्ये दिलेली गोष्ट जी आहे ना ती उचलण्यासाठी पांढरे मुळं अतिशय महत्त्वाचा घटक ठरत असतो. आणि हीच पांढरी मुळं आपल्याला जर बघायची असतील तर पांढरी मुळं ही अतिशय सुंदर असतील तर अन्नद्रव्याचा अपटेक प्रॉपर होतो. आपण या ठिकाणी पांढरी मुळं बघूयात. हा, आता तुम्ही याच्यामध्ये जर व्यवस्थित पाहिलं तर पांढरी मुळांची जर लांबी पाहिली तर ही 6 इंचापेक्षा जास्त आहे आणि तरी आता हे ओलं असल्यामुळे ही पांढरी मुळं तुटून आलेली आहेत.
हो. तुटून आले.
तर अतिशय सुंदर पद्धतीने पांढऱ्या मुळांचा हा पुंजका जर दिसत असेल तर मला तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची. कांद्याची मान, कांद्याची वेन आणि कांद्याची साईज 60व्या दिवशी, आणि ह्या पाथी जर पाहिलं तर 10 प्लसच्या वरती पाथी, कांद्याची फणी आपण ज्याला म्हणतो. अतिशय सुंदर पद्धतीचा हा रिझल्ट आपण जर पाहिला 60व्या दिवशी साहेब, 60व्या दिवशी अशी साईज बघितली होती आपण कधी?
नाही, आत्तापर्यंत नाही आठवलं. म्हणजे कमीत कमी एक 7 ते 8 वर्षात नाही जाणवलं.
ही जी वेणी आहे हा, आणि ही पात, हा पोगर, ह्या मुळ्या, ही साईज,
आणि पाथींची जाडी, ठीक आहे.
हा हेल्दी पाती आहेत ह्या.
हो, पाथींची जाडी मजबूत आहे.
हा, आणि हे कशामुळं झालं तर रासायनिक खतं वापरूनच प्लॉट येतो हा गैरसमज घोलप साहेबांनी इथं दूर केलेला आहे.
हो, निश्चित.
हा निश्चितपणे आपल्याला फक्त एका बेसल डोसवर उरलेल्या कुठल्याच ॲप्लिकेशनला आपण केमिकल या ठिकाणी वापरलं नाही आणि तरीसुद्धा हा प्लॉट जर इतका होत असेल याचं कारण काय माहिती का?
हा, दिलंच नाही.
तर बऱ्याच लोकांचा समज हा आहे की खतं दिल्यामुळं पिकं येतात. मी म्हणतो खतापेक्षा माती जी चांगली झाली ना, त्या मातीची हेल्थ वाढवली तर तुमची पिकं येतात.
निश्चित, नक्कीच नक्कीच
आणि त्याचं हे उदाहरण आपल्याला हे ठिकाणी बघायचं असेल तर आपण मातीचा विषय आपण बघूयात.
नक्कीच.
ह्या माती भुसभुशीत करण्यासाठी आपण शेतीमध्ये काम केलेलं आहे आणि ही माती ज्या दिवशी भुसभुशीत होईल त्या दिवशी मातीची सुपीकता वाढणार आहे आणि मातीची सुपीकता वाढली, मातीचा pH कमी झाला तर अशाच प्रकारचं भरघोस उत्पादन ह्या ठिकाणी येणार आहे. मला घोलप साहेबांना एक शेवटची प्रतिक्रिया विचारायची आहे.
कृषी उद्योजक भारतने आपल्याला सल्ला दिला की कांद्यामधला खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे.
हो. कमी झाला पाहिजे. निश्चित.
हां, आणि कांद्यातला खर्च कमी होऊन उत्पादन वाढणं ह्या गोष्टीमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
निश्चित. हो. हो, निश्चित समाधानी आहे.
हां
एकदम मस्त समाधानी, काही अडचण नाही.
हां, बोललेले लोक बोलत असतात, काही लोक नुसतीच
हा. हो. काहींना फक्त बोलायचं असतंय, करायचं नसतं. पण प्रत्यक्षात जो करतो आणि मी जे केलंय ते त्याच्यात मी निश्चित समाधानी. हा.
निश्चितपणे समाधानी आहे. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, मला या ठिकाणी एकच गोष्ट सांगायची आहे. घोलप साहेबांनी काय केलं असेल माहिती आहे का? तर घोलप साहेबांनी विश्वास ठेवला की शेतीतला खर्च कमी होऊ शकतो.
हो.
त्यांनी त्यांचं डोकं नाही लावलं. त्यांना काही अडचण आली की ते फोन उचलतात, मला फोन करतात की साहेब मी हे करू का, मला विचारूनच हे शेतामध्ये ट्रीटमेंट करतात. आणि निश्चितपणे त्या ट्रीटमेंटचा आलेला सुंदर रिझल्ट मला तुम्हाला या ठिकाणी दाखवायचा.
मस्त रिझल्ट आला.
आणि हा रिझल्ट तुमच्या शेतात येऊ शकतो, कमी खर्चात येऊ शकतो, कमी दिवसात येऊ शकतो.
पहिली गोष्ट म्हणजे विश्वास ठेवा.
हां,
विश्वास ठेवल्यावर सर्व काही व्यवस्थित होईल.
मला तेच सांगायचं होतं की एक अनुभवी माणूस सांगतोय ना, तर त्याचा सल्ला ऐका.
हा. हा.
तुमच्या शेतामध्ये ह्यावर्षी संधी गेली असेल तरी पण पुढची संधी जी आहे ना ती दौडू नका. पण अजूनही भाजीपाल्याच्या सीझनला ही संधी आहेच आहे. आता आपल्या टोमॅटोच्या लागवडी होतील, आता आपल्याला वेगवेगळ्या भाजीपाला पीक करावं लागेल.
हो, आहेच ना.
निश्चितपणे आम्ही येतोय तुमच्या शेतात, तुमच्या शेतातला उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी आणि अशाच प्रकारच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवण्यासाठी.
हो, निश्चित.
नमस्कार.
नमस्कार.